तर साईमय सकाळ, स्वागत आहे आपल्या आजच्या द्वारकामाईच्या पहिल्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये. तर साईराम, निघालोय. कार्तिक भाई, जय साईनाथ. तर आपला भाई येतोय आम्हाला सांताक्रूजला सोडायला. गौरव भाऊ, जय साईनाथ भाई. जय साईनाथ, जय साईनाथ.
गणपती बाप्पा अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
उद्यापासून आपले ब्लॉग येतील, बघतो ना, बघत राहा. चला साईराम, सुरू केलाय प्रवास. जय साईनाथ. तर साईमय सकाळ मित्रांनो, आज माझी ही 24वी साईवारी द्वारकामाई दर्शन पदयात्रा मंडळासोबत पूर्ण करू. मित्रांनो, माझ्यासाठी हा प्रवास खूप खास आहे, कारण हा माझा या मंडळासोबत तब्बल 5वा साईवारीचा अनुभव आहे. आणि प्रत्येक वेळी ही पालखी मला एक नवीन ऊर्जा, नवीन आनंद आणि साई माऊलीची एक अपार कृपा देऊन जाते. द्वारकामाई दर्शन पदयात्रा मंडळ हे मुंबई उपनगरातील एक मोठं मंडळही मानलं जातं. येथे साधारण 1200 ते 1400 साई भक्त एकत्र येऊन श्री सद्गुरू साईंच्या जयघोषात प्रेमाने आणि निष्ठाने हा सोहळा पूर्ण करतात. या पालखीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे यांचं अप्रतिम व्यवस्थापन. प्रत्येक गोष्ट इतक्या प्रेमाने आणि नियोजनबद्ध पद्धतीने केली जाते की प्रवास खरंच अविस्मरणीय वाटतो. या पालखीमध्ये चालताना असं वाटतं की माऊली स्वतः आपल्यासोबत चालत आहे. अशी ऊर्जा, असा अनुभव फार कमीच मिळतो. मित्रांनो, काल रात्री खरं सांगायचं तर झोपच आली नाही, कारण विचार आला की उद्या सकाळी आपण सर्व साई माऊलींच्या दिशेने चालत निघणार. तेवढी छाती धडधड वाढत गेली. ही जी ओढ असते ना, ही माऊलींना भेटायची आहे, ती झोपेलाही कधीच जागा देत नाही.
आणि द्वारकामाई दर्शन पालखीचं हे खरं आकर्षण म्हणजे त्यांचं नियोजन, त्यांची भक्ती आणि त्यांचं ओळख बनलेलं म्हणजे त्यांची टी शर्ट, ट्रॅक आणि ID. यंदाचा रंग जांभळा थीममध्ये. सगळे भक्त एकसारख्या रंगात दिसले की जणू आकाशातलं एकसारखं दीपमाळा चालत आहे असं वाटतं. हातात ध्वज, ओठांवर साईंचा जयघोष आणि मनात अपार भक्ती घेऊन आपण आज शिर्डीच्या दिशेने सुरुवात करतो. हा प्रवास फक्त पायांनी चालण्याचा नाही, हा हृदयाने साई माऊलींना भेटण्याचा आहे, जिथे प्रत्येक पाऊल भक्तीने मिसळलेलं, प्रत्येक क्षण भावनेने ओथंबलेलं. चला तर मग सुरू करूया आजचा हा पहिला दिवस, हा पवित्र प्रवास माझ्या साई माऊलींकडे जाणारा. खार वेस्ट दानपाडा इथल्या श्रीकृष्ण साई मंदिरातून द्वारकामाई दर्शन या मंडळाची महापवित्र पालखी गेली तब्बल 18 वर्ष सुरू आहे. आणि 2008 साली सुरू झालेली द्वारकामाई दर्शन मंडळाची सुरुवात हीच या परंपरेची खरी ओळख आहे. आणि या संपूर्ण पालखीच्या सोहळ्याचा आत्मा म्हणजे आपले रविभाई. रविभाईंच्या नेतृत्वाखाली दरवर्षी जवळजवळ 1200 ते 1400 साई भक्त एकत्र येतात व या साईवारीचा अनुभव घेतात. भक्ती, प्रेम आणि साई नामाचा हा महोत्सव अनुभवायला मिळतो. द्वारकामाई दर्शनची ही पालखी केवळ खारदांड्यातच नव्हे तर संपूर्ण मुंबईत प्रसिद्ध आहे, कारण पूर्ण चांदीची बनवलेली जवळपास 120 किलोची वजनाची ही भव्य पालखी. त्यात सद्गुरू साईनाथांची व दत्तांची चांदीनी कोरलेली एक दिव्य मूर्ती आहे. तेवढ्यात भक्तांचा आनंद ओसांडून वाहतो. ढोल ताशांच्या नादात, डीजेवर घुमणाऱ्या साई भक्तींच्या गाण्यात दानपाडा गाव पूर्णपणे साईमय होऊन जातं. सत्य सांगायचं तर या पालखीला उपनगरातली सर्वात मोठी आणि सर्वात मानाची पालखी म्हटलं जातं, कारण इथली भक्ती, इथला उत्साह, इथली परंपरा हे सर्व पाहिल्यावर मन खरंच भारावून आलं.
एकजूट एका हाताची, वाजत गाजत चालली पालखी साईनाथाची.
हो साईराम. अभय भाई, आपले घाटकोपरवाले रितेश.
मी इथं महाकाली मंदिरच्या इथे आहे.
महाकालीमध्ये उभा आहे.
साईराम. आपला भाऊ यावर्षी विदाऊट चप्पल आणि गौरव भाऊ पण
पालखी सोबतच
दरवर्षी.
गेल्या वर्षी तर होतो पूर्ण पालखी, प्रत्येक व्हिडिओ मध्ये मी पालखी.
रितेश, जय साईनाथ.
आपला विनायक येतोय.
विनायक येतोय हो.
5-5 मिनिटांनी फोन करून विचारतोय कुठे आहे. सकाळपासून पण अजूनपर्यंत काय पोहोचला नाही, काय माहित कुठे आहे.
साईमाई संध्याकाळ. साईराम. मस्त उसाचा रस.
एक पाण्याची बॉटल पण द्या ना.
एक पाणी घे पहिला. आपल्याला भेटायला. भाई, तुझा वय काय?
15.
15. याच्या बाजूला उभा राहा. हे बघा असे, बापरे, इटेटी हाईट बघायची. साईराम. मंडळी 55चा बॅच आणि मंडळी 55चा ग्रुपचा अध्यक्ष आहे आपला सोनू. कुठे गेला सोनू? सोनू खूप पुढे चालतोय यावर्षी, उद्यापासून मागे येईल परत. बॅच घालूया.
लेके चलो पालकी शिर्डी के नाथ के, लेके चलो पालकी शिर्डी के.
साईराम, साईराम, जय साईनाथ. ये हम लोग लेके जा रहे.
हम लोग
झोपायची तयारी तिकडेच पाठीमागे बघ आता.
चलो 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 चलो.
बापरे, आता एवढ्या बॅगांमध्ये बॅग शोधायची म्हणजे टेन्शन आहे रे. आपला इंटेंटी आलाय भेटायला.
जय साईनाथ.
भेटायला नाही, फक्त जेवायला आलाय. बघा, आल्या आल्या डायरेक्ट जेवायच्या लाईनीमध्ये. आज जेवायला गुलाबजामुन. हो हो.
अजून शुभम यादव येतोय तिथंच पाठी.
मित्रांनो, आज जेवायला आहे डाळ भात, पनीरची भाजी, गुलाबजामुन, पुरी, पापड. हा हा. यादव यादव हावरा बघा. तर साईमय रात्र मित्रांनो, पहिला दिवस आमचा संपलाय, सर्व झोपतोय. साईराम. तर चला मित्रांनो, भेटूया आता उद्या. झोपूया. जय साईनाथ. भेटूया उद्याच्या दुसऱ्या दिवशी. साईमय रात्र.
पालखी सुखरूप शिर्डीला जाऊ दे ही आमची कामना. हे देवा गजवदना गौरी.